चल ये इकडं. तू मला पाड कितीपर्यंत पाठ आहे मला सांग तुझे. ए वामा इकडे चल. कृष्णा, कृष्णा कुठे आहे रे? इकडे चल, इथं बस, बस इथं. आणू इकडे. अय वामा इकडे. वामा कुठे गेला? वामा, वामड्या कुठं पळून गेला र? वाम्या, ओ ए वामा इकडे, इकडे. पिऊला पिऊ हा इकडे. तू पिऊला नको, पिऊ वर घाल. तू इकडे, तुझं काम आहे. तुला बोलवलं तिसरीकडे नाव सांगतो का रे दुसऱ्यांची? चल इकडे, इकडे चला. राधू कुठे या? राधू, राधू आहे का?
हा आहे की.
हा चला बसा सगळेजण इथं. चला आता वळीनं मला सांगा, तू कितीला आहे राधू?
चौथी.
चौथीला. बाबू तू कितीला आहे? हा, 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 कितीला आहे?
माहिती नाही.
हा एच के जीला आहे ना? इंग्लिश मिडियम असं का करतो गायण्यावाने? ओमा कितवीला आहे बालवाडीत?
हा.
अनु कितवीला आहे तो?
बा बा बरोबर.
हा हा बालवाडीत आहे का? आता मित्रांनो तुम्हाला विशेष म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण सांगतो. अनु इथं बस, चल ये इकडं, इथं बस.
किती
ओमा तुझं पाड किती वर पाठ आहे? हा एकचा एकचा येतो का?
करायचं करायचं आता.
एक दोन येतं का?
हा.
ए, हा कितीपर्यंत येतं? हा कितीपर्यंत येतं?
शंभर मन शंभर.
कुठवर येतं एक दोन? हा चल.
ती म्हणते टेन पर्यंत येतो बाबा.
हा तुला र हा, तुला तेवढंच माहिती आहे, वन टू थ्री ट्वेंटी.
हा.
हा पाड येतात का? टेबल्स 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 नाही शिकवले का तुला? टेबल्स किती वर येतात?
वीस पर्यंत.
वीस पर्यंत.
राधा हुशार आहे.
एकोणीस, एकोणीसचा म्हणून दाखव.
निम्म निम्म. ते निम्म निम्म.
अठराचा.
वन वन
हा हा
जेवढा येतं तेवढा अर्धा.
अठरा एक आठ.
हा सांग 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 ना, सांग सांग सांग. तुला येते ना?
हा.
तुला तुला येते ना? काय मला वनवाचा
वन वन जा वन.
नीट म्हण ना. हा
वन वन जा वन, वन टू जा टू, वन थ्री जा थ्री, वन फोर जा फोर, वन फाईव्ह जा फाईव्ह, वन सिक्स जा सिक्स, टू वन जा टू.
टूचा म्हण. पुढं माहितला इंग्लिश मीडियमची डोकी असली तर.
हा, नाही राधा हुशार आहे राधा.
वन
आता ही बालवाडी तर हिचं पाड कुठवर पाठ असतं दाजी?
वन टू म्हणू का बाबा?
हा हा कितपर्यंत पाठ आहेत बाळा?
दोन चार पाच ह्याच्यात बालवाडीत म्हणलं तर नाहीच की, एक दोनच फक्त.
पंधरा. One two three four five six.
घ्या पंधरा पर्यंत पाड पाठ येत.
हुशार आहे हुशार आहे एकदम.
आता मला पंधराचा म्हणून दाखव.
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पच्चीस पंच्याहत्तर, पंधरा संग नव्वद, पंधरा पच्चीस एकशे पाच, पंधरा आठ पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
पंधरा पाचशे म्हणली, पंधरा सातशे म्हणायचं होता. बरं चौदाचा म्हण.
आपण हुशार एवढं येतं हे तर महत्वाचं.
चौदा एके चौदा, चौदा दोन अठ्ठावीस.
हा
हे आमचं बघा.
हा
चौदा एक एकोणचाळीस,
हा.
चौदा चौक चौपन्न, चौदा चौक छप्पन, चौदा पच्चीस.
चौदा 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 त्रिक चुकलं काय काय.
नाही नाही, हुकते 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 थोडस, पण तरी सुद्धा एवढं येणं सुद्धा लय महत्वाचं आहे.
हा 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 बरं, तेराचा म्हणा.
यार
तेरा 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 दोन सव्वे तेरा तीन एकोणचाळीस, तेरा चौक साठ, तेरा पच्चीस पाचशे तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरा सत्तर एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नव्वे एकशे
नाही नाही नाही. हा, तुम्ही मध्ये बोल नका.
पंधरा, तेरा दहा एकशे तीस.
नाही, चुकला.
चुकतंय थोडं, पण एवढं
तेरा नव्हे एकशे पंधरा नाही, नाही, चुकला. हा, चुकत्यात पण कॉन्फिडन्सली म्हणते जरा. हा हा.
कॉन्फिडन्स म्हणजे आ, एवढ्या ह्याच्यामध्ये
ए, त्याच्या कानात काय मग मच्छर सारखा गुणगुण करतो? हे तर म्हण की, इथं दाखव की तुझी धाडस.
One two one two one one तेवच नाही
लोक तुला नाव ठेवतील ना तर सांग, बोल. हा, one two nine tables. का नाही शिकवलं नाही तुला शाळेत? शिकवलं नाही
माझं देणार नाही राहत.
का? ध्यान कुठं असतं? मोबाईल मध्ये ध्यान असतं तुझं. हा, अरे नरसाळ्या, हा हात मोडून घेतलाय, मोबाईल बघतो, कॉम्प्युटर बघतो, टेबल म्हण म्हणलं की दुसऱ्याच्या कानात गुंगुंग करतो. तुला येतं येतं का रे? एक दोन किती वर येतं म्हण की.
One one two three four
नुसता भात खायचा तू शाळेत. म्हण.
one
वहिनी त्याकडे करून घेत नाही का तुम्ही?
one
करतो की.
करतो का?
लिहायला ह्याला येतोय, शिकलाय की.
हा, राधू म्हण ग तू पंधराचा म्हण, पंधराचा म्हण, पंधराचा.
पाड नाही येत त्याला.
पंधरा एकी पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा नऊ एकशे पन्नास.
म्हणली का ही पाडा बरोबर म्हणली का चुकलं?
हा, चुकली चुकली थोडी थोडी थोडे.
थोडी चुकते, पण बालवाडी ते मग त्या ह्याचे तर हुशार आहे बघ.
कितीचा म्हणली?
पंधरा, तेरा, चौदा, बाराचा नाही.
बारा. बाराच येतो का
हा, पण कॉन्फिडन्सली म्हणते, थोडं थोडं इकडं तिकडं
हा, म्हणजे धाडस
समजा
होत आहे.
आहे तिच्यात.
एकशे हे सगळे अंक येतात तिला.
तुम्ही शिकलात का शाळेत जाते?
तिची ती मनानं अंकल बी घेऊन म्हणायला लागली.
होय. बघा, अंकल पे घ्या, मोबाईल नाही घ्यायचा. नाही तर तुम्ही पहिला मोबाईल घेऊन बसा, घेतो ते घेतो.
दोघीकडे आहे.
आमच्या मोठ्या पोरीला पण नाही इतकं येतं एवढं तिला येतं.
होय, हुशार आहे हे, आवड.
मोठीच आता पाचवीला जाणार आहे. ती मोरचा पाठ करते, बावीसचा पाडा आणि एकवीसचा विसरते मोठी पोरगी.
होय, तुला बाराच म्हण ग बापू.
बारा एकी बारा, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचेचाळीस, बारा छंग बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ, बारा दहा एकशे वीस.
वा, हे परफेक्ट म्हणले वा.
मध्ये ते मगाचं काय झालं, ते चौदा पंधरा थोडस मध्ये आधी एखादा एखादा
हा
नाही, ती
हा.
हा.
आता तिचा लय दिवस झाला आता हातात नाही तिच्या अंकल ते.
ना, आता सुट्ट्या ही लागल्या ना त्याच्या.
ए पिहू.
ते पुण्यात झाल्यापासून तिनं घेतलाच नाही, अभ्यास केला नाही तिनं. ते आधी पाठ केलेला जरा जरा विसरला असेल.
हा
त्यातनं आता सुट्ट्या लागल्या ना मध्ये शाळेला.
आमच्या काय करतात, चार पाच दिवस शाळेत पण नाही जाते.
हा.
हा, घरीच.
कविता येते का तुला?
बरंच वाचता पण येतं थोडं थोडं ब- कड
कविता
हा,
तुला येते का पोयम?
शब्दाचा उच्चार पुढते.
वन टू एक.
ते लक्ष
अरे वन टूच काय गाजर घालतो का?
ते मोठ्या पुरीच्या नादानं करायला लागली, ती
आ,
वन टू एक.
करायला लागली ना अभ्यास तिच्या तिच्याकडून लिहून घेणार पाडा, अंकल ती सापडून आता मला
खार घालितो का वन टूच?
हा, ते तसं जसं म्हणत तसं ते
बाराचा लिहून दे, माझा
हा,
म्हणत असेल.
बारा झाला तर तेराचा लिहून दे म्हणते तिची.
अजून काय येतं तुला कविता, पोयम्स काय?
दीदी म्हणायला लागल्या येते तिच्या बरोबर चौथीच्या
हं.
त्याच्या माग माग म्हणालो.
माग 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 माग.
तिला अभ्यासाचा वेळ आहे. कोण कितीचा बी अभ्यास कितीचा बी करू लागते, ती करते.
तिचा ते एकटे अभ्यास कर. तू सगळ्यात महत्त्व तुमच्या घरात टीव्ही नाही, नाही तर पोर पण मोबाईल लय ब मी नाही लाव लय बघितलं.
मोबाईल आहे तो की बघते ती. ही नाही बघत, पण हिच्या हातात कोण देतच नाही.
हा
मधली असल्यामुळे मोठी एक दादागिरी करते, ही बारकी एक करते.
हा
ती दोघं त्यांची बी आई बापाच्या मोबाईलला दादागिरी करते.
हिचं काय नाही.
ती तिला मधली एकटीच राहते अशी.
ह्या अहो ह्यांचा जन्म तर मोबाईल बघण्यासाठी झाला असं वाटतंय मला. ह्या गा ह्या जा ह्या जा ह्या जा, हे दोघांची पिवळे.
Thirty one.
ही राधा तर नाही नादी लागत मोठी. हा
राधा हुशार आहे.
पण आताशी आताशी पप्पा, आताशी मोबाईल बघत होती दीदी.
हा, राधा हाय हुशार आहे राधा. आ आणि तू दुसऱ्याच्याच काड्या कर माझ्यासारखा. हा? दुसऱ्यालाच नाव ठेव. हा
तुम्ही पण लहानपणी बघायचं.
पप्पा जाणार की आहे का नाही?
हा, ते माझ्यासारखंच करताय.
पप्पाला लहानपणी होता का मोबाईल?
मला लहानपणीला का मोबाईल छया छयाचा सुद्धा घेणं आमची पंचायत होती.
बाहेर यात्रा यात्रा यात्रा
हा, छया छयाचा दहा रुपयाचा पाच रुपयाचा.
बाबा बाबा तुम्ही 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 तिकडे छोटा मोबाईल होता, तुम्ही गेम खेळायचा त्याच्यात.
यात्रा.
आणू तू म्हण बरं एक दोन.
म- नाही आणूला येतं काय?
नाही, एक दोन पाच दहा येत आहे.
हा, एक दोन दहा पाच.
<laughs>
पप्पा,
हा बाबू, हा तुला लायटर तर त्याचा याड्याला का तू ससं पकडायला जातो का?
म्हण बरं एक दोन. म्हण की. एक दोन पाच दहा.
हिथे एक नाही, हिथे तिसरा दोन दोन हा खेळता एक तुझ्या
बास्की बास्की बास्के बास
काय होतंय त्याच्यात?
एक तिथं एक.
नको दाखवला का? Thank you बा, thank you. चला तुला माझ्यातर्फे आता एक गिफ्ट आहे. चला गुच्चू गुच्चू गुच्चू.
हुशार आहे.
चलो चले मितवा.
कोणाला खोड्या काढते?
हे बघा कसं हा, मी रोज फुगतंय, रोज फुटून
तिलाच खोड्या काढते, ती रडवते ती.
हो काय झालं?
जात. हा, पाच सहा दिवस झालं ते फुटतंय, घाण निघतंय, परत फुगून वर येत.
फोडी आलते, बारीक कशी फोडी आलते.
चावलंय तिला काहीतरी.
कोण नाही.
ते काय सांग, नाही काहीच नाही झालं.
नाही, फोडी आलेले फोडे.
नाही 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 पोळी नाही दाजी, चावलंय ती, चावलंय
आणि पण
नाही नाही,
नाही चावलं.
आणि त्याचं ते हे झालंय, पॉइझन झालंय.
फोडी नाही नाही, काय झालेलं माहितीये का तिला?
हम्म.
मागच्या दोन चार दिवसापूर्वी ती फोडी होती बारीक, कणी आलती.
नाही नाही नाही.
अहो ते बँड पडलंय.
बॅड नाही, ते फुटून परत फुगतंय, लय सुज येते ते.
कणी कणी आलती, कणी येऊन कसं
ते काय त्याला
हा हा हा
आपलं
नेलं,
दवाखान्यात नेलं का नाही?
कणी येते.
काल नेलं होतं पण अजून न्यायचं.
ती पट्टीच बांधली होती त्याला काल.
त्यांनीच बांधले होते.
नाही, ते पट्टीमुळे काय होते, ते घामाने ते
होय थांबा.
चिघळतय ती, सुक वारं पेलं पाहिजे ती.
चिघळतं.